मित्रो, शब्दांचा, वाक्यांचा शब्दशः अर्थ अनेकदा घ्यायचा नसतो. अभिधा शक्तीमध्ये तो शब्दशः अर्थ असतो, परंतु काही विषय हे लक्षणाशक्तीने घ्यायचे असतात. त्याचा मतितार्थ समजून घ्यायचा असतो. त्यांना काय म्हणायचं आहे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि हे जर आपण घेऊ शकलो तर मग आपण चुकीचे कॉमेंट्स करत नाही, चुकीचे अभिप्राय देत नाही. अभिनेत्री प्राजक्ता माळी यांचे एक विधान आलेलं आहे सोशल मीडियावर, मी आईला माझ्या लग्नाची परवानगी दिली आहे की शोध मुलं लग्नासाठी. आता या मुलं या शब्दावर अनेक जण अनेक कॉमेंट्स करत आहेत. लग्नासाठी एकच मुलगा लागतो, मग हे मुलं कशासाठी, अनेक जणांसोबत लग्न करतात का? असं नाही ते. त्या तिला तसं म्हणायचं नाही, तर त्याचा तसा अर्थ आपल्याला घ्यायचा नसतो. तर त्याचा अर्थ असतो अनेक बघितल्यानंतर त्यातली निवड करायची असते. या हा हेतू तिच्या मनातला असावा, त्या अर्थानं तो शब्द, त्या अर्थानं ते घ्यायचं असते. आपण प्रत्येक गोष्टीचा जर शब्दशः अर्थ घेतला तर किती भा कशी गफलत होते आणि कशी अडचणी येतात ते तुम्हाला काही उदाहरणं देऊन मी सांगणार आहे. आपण काय म्हणतो, पायामध्ये बूट घाल. आपण खरं तर बुटात पाय घालतो. आपण म्हणतो अंगामध्ये शर्ट घाल. हे अंग आहे आतलं, हे हे अंग आहे, त्याच्यामध्ये घालतो का शर्ट? अंगावर शर्ट घालतो. खुर्चीवर बस म्हणतो आपण. आपण खुर्चीवर बसतो का? खुर्चीमध्ये बसतो. हे मी आता खुर्चीमध्ये बसलेलो. पात्र वाढले, पात पात्रावर बसा म्हणतात. जेवायला बसा, पात्र ताट वाढले, पात्रावर बसा असं सांगतात. पात्रावर बसायचा अर्थ पात्रावर नाही तर समोर असतं. अशा अनेक कितीतरी गोष्टी आहेत की ते आपण घरावरून हत्ती गेला म्हणतात. घरावरून हत्ती जात नसतो, घरासमोरून जातो. म्हणजे या शब्दांचा असा मतितार्थ लक्षात घेणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. या दिशेनं काही आपल्याला करता आलं तर करावं नक्की. धन्यवाद.